मग नंतर माणिकराव काही वर्षानंतर त्या ठिकाणी भेटल्यानंतर म्हटले, अभय, महाराष्ट्रामध्ये मोजके जिल्हे की तिथला अध्यक्ष अत्यंत प्रभावीपणे काम करत होता, त्याच्यापैकी तू एक होता, त्यामुळे तुझ्या पायात पाय घालणारा माणूस मला नको होता म्हणून मी कार्याध्यक्ष केला नाही. बूथ कमिट्या जर केल्या नसत्या तर कदाचित मी निवडून आलो असतो, हे शब्द त्यांचे होते. पण त्यावेळेस तेव्हा त्यावेळेस मात्र असं वाटलं की कुठेतरी पक्षाने आपल्यावर अन्याय केला आणि खंत वाटली त्याची. पण ही वस्तुस्थिती आहे की पायात पाय घालण्याचं काम काही नेते मंडळी जाणीवपूर्वक करतात आणि बऱ्याच वेळा त्यांनाच रिवॉर्ड मिळतं पक्षामध्ये.
पक्षाने काही देवो अथवा न देवो, काही कार्यकर्ते असे असतात की ते निष्ठेने आपल्या विचारसरणीला धरून एकाच पक्षाशी आयुष्यभर इमाने इतबारे काम करत राहतात. असेच एक कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे अभय छाजेड, ज्यांना पुणे शहरच नव्हे तर महाराष्ट्रातले लोकही ओळखतात, त्यांचा परिचय आज आपण कार्यकर्ता या विशेष कार्यक्रमात करून घेणार आहोत.
वडगाव मावळला राहत होतो आणि आमचे वडील गांधीवादी, स्वातंत्र्य सैनिक, काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे सेक्रेटरी. मला आठवतं मी त्यावेळेस पी डी सायन्सला होतो. आमच्या घरी त्यावेळी यशवंतराव चव्हाण तालुका काँग्रेसचं ऑफिस असायचं. त्यामुळे काँग्रेस पक्ष हा लहानपणापासून, नंतर वैचारिक बैठक नंतर बसली, पण लहानपणापासून काँग्रेस पक्ष आठवतो. आमच्या वडिलांनी एक दिवस एक पत्र आणलं. त्यावेळेस ज्ञानेश्वर खैरे हे सेक्रेटरी होते जिल्हा काँग्रेसमध्ये. एन एस ला मुंबईतला कन्व्हेन्शन होतं, तिथं पुणे जिल्ह्याचा डेलिगेट म्हणून माझं एक पत्र आणलं. वास्तविक तोपर्यंत काँग्रेसच्या कोणत्याच वेळाने वय पण माझं जास्त नव्हतं, वय माझं साधारण त्र्याहत्तर साली पंधरा सोळा वय होतं. एन एस ओच्या कन्व्हेन्शनला मुंबईला गेलो आणि ज्यावेळेस पुणे मुंबई विद्यापीठाच्या हॉलमध्ये गेलो त्यावेळेस फक्त पंधरा मिनिटांनी आमच्या शेजारनं इंदिरा गांधी गेल्या. त्यावेळेस सुरक्षा वगैरे हा काही विषय नव्हता. आणि त्यानंतर मग मात्र मग थोडासा गॅप पडला, कारण मला सायन्स लाईफ करायचं होतं, मला डॉक्टर व्हावी अशी घरच्यांची इच्छा होती. मग मी फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलो. पण नंतर मग त्याच्यानंतर ज्यावेळेस कॉलेजमध्ये शिकत होतो त्यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावर मी काय ॲक्टिव्ह नव्हतो, पण सत्याहत्तर साली ज्यावेळेस इंदिरा गांधी पडल्या त्यावेळेस मात्र काही आम्ही मित्रमंडळी अत्यंत त्यांच्यावर प्रेम करणारे त्या इंदिरा गांधींच्या मागे म्हटलं तरी चालेल, पुण्यामध्ये आले त्यावेळेस त्यांच्या मागे. नंतर मग पण नंतर मग वकिली सुरू केल्यानंतर मी पुणे शहर काँग्रेसचा सांस्कृतिक प्रमुख झालो. सांस्कृतिक प्रमुख झाल्यानंतर मग त्यावेळेस आमच्याकडे वाहन स्कूटर होतं, किंबहुना गाड्या खूपच कमी लोकांकडे शहरामध्ये असायच्या. स्कूटरवर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना भेटण्याचं त्यावेळेस संधी मिळाली. मग जनरल सेक्रेटरी झालो, मग युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. युवक काँग्रेसचा अध्यक्ष झाल्यानंतर युवक काँग्रेसचा अध्यक्ष होण्याच्या अगोदर पंच्याऐंशी साली आदिनाथ सोसायटीमधनं मला तिकीट मिळालं. त्यावेळेस गुरुदास कामत हे निरीक्षक आले होते आणि युवक काँग्रेसमध्ये आम्ही सहकारी होतो. ते म्हटले, अभय लढवणार असला लढव, वार्ड शोध. आणि त्यावेळी युवराज शहा माझे मित्र होते ना आदिनाथमध्ये राहायला. आदिनाथमध्ये बालपण पण आमच्या आत्या राहायचे, त्यामुळे बालपण पण गेलेलो आम्ही आदिनाथमध्ये पंच्याऐंशी निवडलो. आणि मग मात्र सक्रिय अशा पद्धतीने काँग्रेस पक्षामध्ये ॲक्टिव्ह झालो. पंच्याऐंशी नंतर अठ्ठ्याऐंशीला युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. मग हरल्यानंतर मला आठवते एक आठवण अशी की ज्या दिवशी हरलो पंच्याऐंशी साली सदुसष्ट मतांनी हरलो. तर त्या दिवशी मला नाटकाची खूप आवड असायची. तर मी त्या दिवशी रात्री बालगंधर्वला नाटक लाग नाटकाला गेलो. मला आठवतं त्यावेळेस शशिकांत सुतार मला भेटले. शशिकांत सुतार हे आमच्या भागातले नगरसेवक होते, त्यामुळे लहानपणापासून मला ओळखायचे, आमच्या वडिलांना फॅमिलीला ओळखायचे. म्हटले, अभय इकडे म्हटले, तू निवडणूक हारलेली नाही म्हटले, तुझा काय संबंध होता त्या वार्डाशी, तू राहतोस कुठं, गेला कुठं, निवडणूक लढवली का, आणि फक्त एवढं कमी मत, तू तू वार्ड नर्चर कर म्हणून सांग. आणि मग नंतर मात्र सातत्यानं या भागामध्ये काम करत राहिलो. तरुणांना नोकऱ्या शोधून द्यायचं काम असेल, आमच्याकडे बँक होती, कर्ज देण्याचं काम असेल, ॲडमिशनचं काम असेल, त्यावेळी ॲडमिशन हे जिगरीचं काम असायचं. म्हणजे बऱ्याच वर्ष, पण आता एक दहा एक वर्ष थोडीशी सिस्टमायझेशन झालं, त्याच्यापर्यंत आजही प्रवेशाची कामं ही सातत्याने करण्याची मला आवड आहे. हे सगळं केल्यानंतर ब्याण्णव साली काँग्रेस पक्षाने शेवटच्या क्षणाला माझं तिकीट कापलं. मी फॉर्म भरलेला होता आणि विड्रॉल करायची मुदत संपल्यानंतर तोच ब्याण्णव साल एकच वर्ष असं होतं की विड्रॉल नंतर एक दीड तासाची मुदत ए बी फॉर्म द्यायला होती. त्यामुळे विड्रॉलची मुदत संपली तीन वाजता आणि पाच वाजेपर्यंत ए बी फॉर्म येणार होतं. माझ्या ऐवजी तिथे छगन भुजबळ नुकतेच पक्षामध्ये आले होते काँग्रेस पक्षाचे. ते म्हटले मला पुण्यामध्ये एकच तिकीट पाहिजे, ते ह्याच वार्डात पाहिजे.
त्यांनी त्यांनी ते विलास भुजबळ नावाच्या सदग्रस्तांना ते तिकीट दिलं. पण माझा त्या मतपत्रिकेवर नाव होतं आणि कार्यकर्त्यांचा आग्रह होता, काम पण खूप केलेलं होतं. मी अपक्ष निवडणूक लढवली. म्हणजे अपक्ष लढवत असताना Congress पक्षाचा अपक्ष उमेदवार असंच त्या पत्रामध्ये लिहिलं होतं आणि मी त्यावेळेस सात सव्वा सात हजारचा मतदारसंघ असेल, आठशे अठ्ठ्याऐंशी मतांनी त्यावेळेस मी अपक्ष निवडून आलो. माझं सुदैव असं की मी पाच वेळा लगातार नगरसेवक झालो आणि प्रत्येक वेळेस मला जनरलचं तेवढं आरक्षण मिळत गेलं. हे जनरली लोक रिपीट झालीत पण वेगवेगळ्या आरक्षणामधनं झालेली, पण मला नेमकं ते मिळत गेलं आणि दोन हजार सतरापर्यंत नगरसेवक होतो. महानगरपालिकेमध्ये असताना स्थायी समितीचा अध्यक्ष झालो, शहर सुधारणा समितीचा अध्यक्ष झालो. दोन हजार पाचमध्ये मग मी Congress पक्षाचा अध्यक्ष झालो पुणे शहराचा. खासदार सुरेश कलमाडी यांचा विश्वास त्या ठिकाणी संपादन करू शकलो, त्यांनी मला शहराचा अध्यक्ष केलं. आणि दोन हजार पाच नंतर दोन हजार सोळापर्यंत अकरा वर्ष लॉंगेस्ट टेन्युअर माझा अध्यक्ष म्हणून पुणे शहराचं राहिलं. अशा पद्धतीनं Congress पक्षाशी मी जुडलो गेलो आणि माझी थोडक्यात राजकीय वाटचाल महानगरपालिकेची. त्याच्यानंतर मग मी दोन हजार सोळा नंतर प्रदेशचा जनरल सेक्रेटरी झालो, आजपर्यंत प्रदेशचा जनरल सेक्रेटरी. खासदार सुरेश कलमाडींनी प्रेम केलं, मग त्याच्यानंतर प्रभाताई अध्यक्ष होत्या, प्रभाताईंनी एकदम मुलासारखं प्रेम केलं. माणिकराव ठाकरे म्हणजे माणिकराव ठाकरेंचा तर एक किस्सा सांगू इच्छितो की त्यावेळेस पुणे शहरामध्ये मी जैन माणूस आहे, तर मराठा समाजाचा एक कोणीतरी कार्याध्यक्ष करावा अशा पद्धतीने एक वाटचाल ही त्या ठिकाणी मागणी येत होती. आणि मला माणिकरावांना विचारलं, मी माणिकरावांना म्हटलं जर करायचं असलं तर करा, मला काय हरकत नाही, मी चांगल्या पद्धतीने त्याच्याशी पण काम करू शकतो. माणिकरावांनी शेवट पण केलं नाही. मग नंतर माणिकराव काही वर्षानंतर त्या ठिकाणी भेटल्यानंतर म्हटले, अभय, maharashtra मध्ये मोजके जिल्हे की तिथला अध्यक्ष अत्यंत प्रभावीपणे काम करत होता, त्याच्यापैकी तू एक होता, त्यामुळे तुझ्या पायात पाय घालणारा माणूस मला नको होता म्हणून मी कार्याध्यक्ष केला नाही. असं त्या काळामध्ये एक गोष्ट घडलेली आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जे जे आता नाना पटोले, मी तुम्हाला सांगतो, जो जे अध्यक्ष आले त्या त्या अध्यक्षांशी माझा अत्यंत हृदय अशा पद्धतीनं संबंध राहिलेले आहे आणि त्यांनीही प्रेम केलेलं आहे. आम्ही पण कामाच्या माध्यमातून त्यांच्याकडे जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न केला. दोन हजार नऊ मध्ये बाय डिफॉल्ट पर्वती मतदारसंघ Congress पक्षाला आला होता आणि त्यावेळेस वाटाघाटीमध्ये अचानक पर्वती काँग्रेसकडनं राष्ट्रवादीकडे गेला आणि कसबा काँग्रेसकडे आला. त्यावेळेस मनाला भयंकर वाईट वाटलं की आपण एवढ्या कष्ट करतोय, मेहनत करतोय आणि हे आपण शहराचे अध्यक्ष आहोत. एकमेव नाव शिफारस केली होती, म्हणजे मला कलमाडींनी सोनिया गांधीकडे घेऊन गेले होते त्यावेळेस आणि असेही बोलले होते किंवा दोन हजार नऊची निवडणूक जी महानगरपालिकेची लोकसभेची झाली, अभयनी जर तिथे बूथ कमिट्या जर केल्या नसत्या तर कदाचित मी निवडून आलो असतो, हे शब्द त्यांचे होते. पण त्यावेळेस तेव्हा त्यावेळेस मात्र असं वाटलं की कुठेतरी पक्षाने आपल्यावर अन्याय केला आणि खंत वाटली त्याची. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे याची सुरुवात आमच्याकडे दोन हजार सातला झाली महानगरपालिकेच्या निवडणुकीला. काही नेते मंडळी, मी नावं घेऊ इच्छित नाही, काही नेते मंडळींनी त्यावेळेस पक्षाच्या विरोधामध्ये काम केलं आणि दुर्दैवानं त्यावेळेस आम्ही एक नंबरला येऊ शकलो नाही. आम्ही छत्तीस आमचे निवडून आले, आठ आमचे अपक्ष जॉईन झाले, चव्वेचाळीस पर्यंत गेलो. राष्ट्रवादी पंचेचाळीस नंबरला पंचेचाळीसला गेली. पण राष्ट्रवादीने त्यावेळेस शिवसेना बीजेपीशी आघाडी केली आणि पण ही वस्तुस्थिती आहे की पायात पाय घालण्याचं काम काही नेते मंडळी जाणीवपूर्वक करतात आणि बऱ्याच वेळा त्यांनाच रिवॉर्ड मिळतं पक्षामध्ये. हे जे ह्याची देखील मनामध्ये कधी कधी वाईट वाटतं की अशा पक्षाने ह्याच गोष्टीचा विचार केला पाहिजे. मला निवडणुकीच्या राजकारणामध्ये दुर्दैवानं देश पातळीवर सर्व पक्षामध्ये इलेक्ट्रल मेरिट हा विषय डोळ्यामध्ये डोळ्यापुढे ठेवला आणि चुकीचा आहे असं म्हणत नाही, कारण संख्या ही महत्वाची असते. पण त्यावेळेस त्याच्याबरोबर त्याच्या निष्ठा आहेत का नाही किंवा तो निष्ठा ठेवणार आहेत का नाही ह्याच्याबद्दल खूप सखोलपणे त्याच्यावर मंथन होत नाही. ही या बाबतीत या बाबतीमध्ये मला कायम त्या ठिकाणी म्हणजे नेते मंडळींना मी बऱ्याच वेळा सांगितलं की हे ह्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे तुम्ही गांधींची विचारसरणी फॉलो करणार आहे का नाही काँग्रेसमध्ये, तुम्ही गांधी विचारांचे कार्यक्रम राबवणार आहात का नाही, तुम्ही एक राहुल गांधी सांगतात त्या आयडिया ऑफ इंडियाची संकल्पना आपल्या विचारांमधनं आपल्या कार्यक्रमातून मांडणार आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. पण निवडणुकीच्या राजकारणामध्ये संख्या ही महत्वाची असल्यामुळे बऱ्याच वेळेस आम्ही सर्वेमध्ये हा आला, सर्वेमध्ये तो आला आणि निवडणुकीमध्ये सुद्धा निवड शेवटच्या क्षणापर्यंत काँग्रेस पक्षामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी ठरवण्याचं काम केलं जातं, त्याच्यामुळे काही लोकांवर अन्याय होतो. नेता आणि काय हे बघा, खरा कार्यकर्ता जो असतो तो कार्यकर्ता खूप मनापासून काम करतो, तो आपोआप कधी ना कधी नेता होतो.
पण वर्ण लादलेला कधी कधी नेता असतो ज्याचे खाली त्या ठिकाणी जमिनीवर संबंध नसतात, त्याचे मात्र अडचणी होतात. नेत्यामध्ये काही गुण असतात. नेता हा नेता कसा होतो तर त्याच्यामध्ये काही गुण असतात. ते गुण म्हणजे उत्तम भाषण केलं पाहिजे, त्याला अत्यंत चांगला अभ्यास केला पाहिजे, तुमच्या विचारावर मूल्यांवर निष्ठा ठेवली पाहिजे, ती निष्ठा तुमच्या आचरणातनं दिसली पाहिजे, जेणेकरून कार्यकर्ते पण तुम्हाला मान्य करतात. आणि एक माहोल बनवणारं त्या ठिकाणी वातावरण करून संघटन वाढवणारा जो माणूस असतो तो खरा नेता असतो. त्यामुळे नेत्यांमध्ये काही ने सगळेच नेते होऊ शकत नाही, काही त्या ठिकाणी काही गुण असतात ते नेतामध्ये असतात. आणि कार्यकर्ता हा म्हणजे कित्येक लोक असे आहेत की आयुष्यभर काँग्रेसचं किंवा बीजेपीचं ते किंवा कोणत्याही पक्षाचं ते काम करत असतात, ते कोणती अपेक्षा ठेवत नाहीत. आणि त्यामुळं नेता हा ज्यावेळेस फक्त पद मिळाले की नेता होत नाही एवढं मात्र आहे. माझ्या घरी नाही केलं, कारण काय झालंय माझ्या घरी मी तुम्हाला सांगतो, माझे वडील हे सामाजिक कामामध्ये होते, वडील हे युनियन चालवायचे, वडील हे वारकरी संप्रदायाचं काम करायचे. त्यामुळे वर्दळ ही वडिलांकडे प्रचंड असायची. नंतर आमच्या आईकडे देखील एक तिथे मंदिर केलं होतं, त्या मंदिराच्यामुळे खूप लोक प्रमाण ते ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक यायचे. त्यामुळे आमच्या घरामध्ये सातत्यानं आजही लोकांची वर्दळ आहे. त्यामुळे लोक घरी येतात किंवा त्यांचा पाहुणचार हा आमच्या घरी होतोच होतो. म्हणजे आमच्या घरी आलेला माणूस कोणीही, त्यामुळे आमच्या घरांच्यांना असं कधीही वाटलेलं नाही की तुम्ही लष्करच्या भाकऱ्या का थापता का, किंबहुना घरच्यांचा सपोर्टच असतो.